दोन दिवस मृतदेहासोबत झोपला, उठबशा काढल्या, कळंब हत्या प्रकरणात रामा भोसलेचा धक्कादायक खुलासा. नमस्कार, मी दिव्या पाटील आणि आपण पाहत आहात viral vishay. Santosh Deshmukh प्रकरणात एका महिलेचं नाव जोडलं गेलं होतं. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी आरोप केल्यानंतर कळंबमधील संशयित महिला हत्या प्रकरण चर्चेत आलं. कळंबमधील manisha bidveची हत्या ही अनैतिक संबंध आणि पैशाच्या वादातून झाल्याची माहिती समोर आल्यानंतर या प्रकरणात रामेश्वर उर्फ राम्या भोसले आणि उस्मान गुलाब सय्यद अशी या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर बघूया संतोष देशमुख हत्या प्रकरणात या मृत महिलेचं काय कनेक्शन. अटकेत असलेल्या दोन्ही आरोपींनी हत्येबाबत कबुली दिल्याची माहिती धाराशिवचे अप्पर पोलीस अधीक्षक शफकत आमना यांनी दिली. त्यावेळी त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील कनेक्शनवर उत्तर देणं टाळलं. मात्र त्यांनी अशी काही माहिती दिली की सर्वांनाच धक्का बसला. काही आक्षेप असलेले व्हिडिओ आणि फोटो दाखवत महिला ही आरोपीला टॉर्चर करत असल्याची माहिती रामेश्वर उर्फ राम्या भोसले यांनी पोलिसांना दिली. बावीस मार्च रोजी ही हत्या घडली होती. त्यानंतर दोन दिवस आरोपी मृतदेहासोबतच होता अशी माहिती मिळते. महिलेने टॉर्चर केलं. मयत महिलेने आरोपीला आक्षेपार्ह व्हिडिओ आणि फोटो दाखवले आणि त्याला टॉर्चर केलं. त्याच नंतर महिलेने त्याला उठबशा देखील काढायला लावल्या होत्या. त्यानंतर आरोपीने रागात महिलेची हत्या केली. मात्र हत्या केल्यानंतर देखील तो दोन दिवस त्याच मृतदेहासोबत होता. दोन दिवस तो त्याच खोलीत बसला. त्याच ठिकाणी त्याने जेवणही केलं. तिसऱ्या दिवशी मृतदेहाचा वास येऊ लागल्यावर तो महिलेची गाडी घेऊन बाहेर पडला आणि केज येथे पोहोचला. ग्रे रंगाची ह्युंदाई कार. तर तपासादरम्यान असं समोर आलं की पोलिसांना मयत महिलेची ग्रे रंगाची ह्युंदाई कार आढळली आणि गाडीवर चाव्यांचा गुच्छ देखील सापडला. त्यातील एका चावीने घराचे कुलूप उघडून पाहणी केली असता प्रेतांना अळ्या लागलेल्या अवस्थेत सापडलं. मयत महिलेचा भाऊ महालिंग बिडवे यांनी तिची ओळख पटवली. manisha bidve यांच्या मागील ड्रायव्हर असलेल्या रामेश्वर उर्फ राण्या माधव भोसले याच्याशी मयत महिलेचे शारीरिक संबंध होते. मात्र मनीषाने त्या संबंधांचे फोटो आणि व्हिडिओ दाखवून रामेश्वरला पाच लाख रुपये देण्याची मागणी केली, अन्यथा बलात्काराचा गुन्हा दाखल करेल अशी धमकी दिली. अशीच माहितीही समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी आरोपी रामेश्वर भोसले आणि उमान उस्मान सय्यद यांच्या विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे तीन एक, दोनशे एकोणपन्नास आणि दोनशे एकोणचाळीस अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. गोपनीय साक्षीदाराचा जबाब सीलबंद लिफाफ्यात ठेवण्यात आला आहे. पुढील घडामोडींसाठी बघत रहा viral vishay.